नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. ऐसेन्स ऑफ इंडियन कॉन्स्टिटयूशन या विषयावर धुळ्यात झाले ॲडव्होकेट अनिता भांबेरे यांचे व्याख्यान. भारतीय लोकशाहीचा पाया भारतीय संविधानात असून प्रत्येक नागरिकांना स्वातंत्र्य देणारे हक्क आणि समानतेची तत्त्वे संविधानात दिलेली आहेत. दरम्यान संविधान फक्त कायद्याचे पुस्तक नाही, तर आपला आत्मविश्वास आणि एकतेचे प्रतीक आहे. नागरिक हक्कांचे रक्षण आणि जबाबदाऱ्या पाळतात तेव्हा खरी लोकशाही अधिक मजबूत होते, असे प्रतिपादन बालकल्याण समिती सदस्य ॲडव्होकेट अनिता भांबेरे अहिरराव यांनी धुळ्यात व्यक्त केले. दरम्यान धुळ्यातील बापूसाहेब शिवाजी देवरे तंत्रनिकेतन महाविद्यालयात ऐसेन्स ऑफ इंडियन कॉन्स्टिटयूशन या विषयावर विद्यार्थ्यांशी त्यांनी संवाद साधला. दरम्यान यावेळी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, माझे नाव ॲडव्होकेट अनिता भांबेरे अहिरराव. स भारतीय संविधान आणि संविधानाचं महत्त्व, जे फंडामेंटल राईट्स संविधानाने मू- मूलभूत अधिकार जे दिलेले आहेत अ, नागरिकांना आणि जे काही दिशादर्शक तत्व म्हणजे डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स जी दिलेली आहेत, त्याप्रमाणे जो विषय विद्यार्थ्यांना जो इसेन्स ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन हा विषय जो डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट केलेला आहे, त्या अनुषंगाने या दोन विषयांवर मार्गदर्शनासाठी आज इथे बोलावलेलं होतं. त्याप्रमाणे संविधान काय आहे, आपल्याला जी कर्तव्य संविधानातून मिळालेली आहे ती कर्त कर्तव्य पार पाडायची, आपले जे अधिकार आहेत ते अधिकार क पूर्ण करत असताना आपण आपले कर्तव्य पण पार पाडले पाहिजे. आणि विद्यार्थ्यांनी जर हे शालेय जीवनापासून संविधानाचं महत्त्व जर समजून घेतलं तर अधिकारासोबत त्यांची कर्तव्य काय आहेत, त्यातून एक सुसंस्कृत समाज आणि राष्ट्र घडवण्यासाठी नक्कीच हातभार लागेल. त्या दृष्टीने विद्यार्थ्यांना आज संविधानाविषयी मार्गदर्शन केलेलं आहे. आणि सन दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत भारताच्या स्वातंत्र्याला शंभर वर्ष पूर्ण होत असताना एक या तरुण पिढीकडनं एक सुराज्य घडण्यासाठी आपण दिशा नक्कीच त्यांना मिळेल आणि त्यातून एक चांगला भारत घडू शकतो हे स्वप्न त्या तरुण.